और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
चौक ते अडकाई माता चौक तसेच हॉटेल प्रवीण रोडवरती अन्यथा आपल्या विरुद्ध मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई करून माननीय न्यायालय. सर्व नागरिकांना, वाहन चालकांना कळवण्यात येते की गाडी नंबर 5158 2385, गाडी नंबर 5158 तात्काळ काढून घ्यायची आहे. आपली 2385 तात्काळ काढून घ्यायची आहे. आपली वाहने रस्त्याच्या मधोमध आपली गाडी लावून फळ विक्री करतात, तात्काळ आपली गाडी काढून घ्यायची.
दादा, लायसन आहे?
फळ विक्री गाडी तात्काळ काढून घ्यायची. आपण रस्त्यावरती आपली गाडी लावून फळ विक्री करतात, आपण आपली गाडी तात्काळ काढून घ्यायची. काढून घ्या ती, उचलून घ्या, रस्ता मोकळा ठेवा वाहतुकीला. गाडी काढून घ्या ती, चला गाडी काढून घ्या.
नो पार्किंग आहे तिथं.
ते बघा, नो पार्किंग बोर्ड लावलेला आहे ना, गाडी काढून घ्या ती पटकन. चला, रस्त्यावर वाहने पार्किंग करून फळ विक्री करायची नाहीये, त्यामुळे वाहतूक निर्माण होतोय. की रस्त्यावर पार्किंग करायची नाही. कारवाई केली जाईल. सर्वांनी नोंद घ्या. ऊपर लगाओ, नीचे साइड में दबा के लगाओ. तुम लोग इधर पेड़ भी लगाएगा, गाड़ी पे आगे भी करेगा. ऐसा क्यों आगे लिया यहाँ पे? यहाँ पे फुटबॉल कर लगाओ ना फुटपाथ पे गाड़ी आपका. असं ट्रॅफिक को फ्री छोड़ो ना. चला, गाडी नंबर घ्यायची, अन्यथा आपल्या विरुद्ध मोटार वाहन कायदा कलम सर्वांनी नोंद घ्यायची. सर्व वाहन चालक यांना कळवण्यात येते की रोड पार्किंग येते की रोड पार्किंगची वाहने तात्काळ काढून घ्यायची, अन्यथा आपल्या विरुद्ध मोटार वाहन कायदा कलम 122 प्रमाणे, अन्यथा आपल्या विरुद्ध मोटार वाहन कायदा कलम 122 प्रमाणे.
गाडी नंबर 9253 तात्काळ काढून घ्यायची आहे. जरा तुम कार्यालय का गेट है, आप वहाँ पे गाड़ी पार्किंग से उतारे आप अरे लगाने की जरूरत ही नहीं आपको. वो मेन एसडीओ आप इधर के मेन इंचार्ज है उल्हासनगर के, उनकी गाड़ी का लगाते हैं. अन्यथा सर्व वाहनं तात्काळ काढून घ्यायची, अन्यथा आपल्या विरुद्ध मोटर वाहन कायदा वाहनं तात्काळ काढून घ्यायची, अन्यथा आपल्या विरुद्ध मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई केली सर्वांनी नोंद घ्यायची. रोड पार्किंगची सर्व वाहनं तात्काळ सर्वांनी काढून घ्यायची, अन्यथा आपल्या विरुद्ध मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई केली सर्वांनी नोंद घ्यायची. पार्किंगच्या सर्व वाहनांवरती मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई करत आहोत. तात्काळ सर्वांनी आपल्या गाड्या काढून घ्यावेत. रोड पार्किंगच्या सर्व वाहनांवरती मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई करत आहोत. तात्काळ आपली वाहने काढून घेण्यात यावी. आपल्या विरुद्ध मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई केली सर्वांनी नोंद घ्यायची. रोड पार्किंगची सर्व वाहनं तात्काळ सर्वांनी काढून घ्यायची, अन्यथा आपल्या विरुद्ध मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई केली सर्वांनी नोंद घ्यायची. रोड पार्किंगच्या सर्व वाहनांवरती मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई करत आहोत. तात्काळ आपली वाहने काढून घेण्यात यावी. रोड पार्किंगच्या सर्व वाहनांवरती मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई करत आहोत. तात्काळ सर्वांनी आपली वाहने काढून घ्यावीत. रोड पार्किंगच्या सर्व वाहनांवरती मोटर वाहन कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई करत आहोत. तात्काळ सर्वांनी आपली वाहने काढून घ्यावीत.
याला मधल्याला
डबल पार्किंग नाही करायची, एकच सांगायचं, डबल नाही.
तुम्हाला जर इथं तकलीफ झाली ना आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यात तयारी. तुम्हाला इथं तकलीफच नाही आमच्या रोडच्या खाली गाडी असेल ना तुम्ही आम्हाला सांगा, एक मीटर गाड्या काढू.
डबल पार्किंग लावू नका, डबल पार्किंग नाही, डबल पार्किंग लावू नका तुम्ही, सिंगल लावा.
या
हे बघा डबल गाडी आल्या सगळ्या
रोडला
डबल. अहो असं काय तुम्ही बोलता?
नाही ना, आम्ही करतो गॅरंटी.
काय तुम्ही कोणता तकलीफ?
सांगा ना, रोडला अहो काल फाईन मारला आम्हाला तुम्ही.
ही एक गाडी झाली, ती एक झाली, एक गाडी आडवी ती अडचणी आडव्या गाडीला
आम्ही इथं
डबल सगळ्या बरोबर डबल सगळ्या. हे बघा, हे बघा, एकदा
आता कालच मारली फाईन.
तुम्ही तीन चार गाडी
काल कुठं मारली? आता रोजाने जर तुम्ही फाईन मारायला लागले.
काका, इकडे या, इकडे इकडे.
कोणतरी विचारणं आहे ना आम्हाला, कोणतरी विचारणं आहे ना आम्हाला, कोणतरी विचारणं आहे का नाही?
तुम्हाला किती योग्य वाटतं हे? बघा, ही पण, ही पण आणि ही पण किती योग्य वाटतं ते सांगा ना तुम्हाला.
कोणीतरी विचारणं आहे का नाही आम्हाला?
गाडी फाईन.
फॅक्टरी बंद. हे बाय, ही गाडीला आम्ही काय बोलत नाहीये. तुम्ही ही पण लावता, पुढे ही पण तुम्ही लावता. तीन गाडी पार्किंग झालं तुमचं इथं.
ह्या आडव्या लावल्या आणि ह्या नाही काढायच्या.
तुम्ही आम्हाला सांगू आमचं काय करायचंय.
बघा जाऊन मोटरसायकल अशा आडव्या आहेत.
तिथं पोलीस आहे माझ्यावाले, तुम्ही सांगू नका आम्हाला. तुम्ही पहिले गाड्या पार्किंग काढा, तुम्ही पहिले गाड्या पार्किंग काढा, तुम्ही तुमच्या गाड्या पहिले पार्किंग, तुम्ही तुमची पहिले इलिगली पार्किंग काढा, तुम्ही तुमची इलिगली पहिले पार्किंग काढा तुमची वाली पहिले.
अहो काय तुम्ही सांगता, तिकडे खाली काय पार करता तुम्ही? टेम्पोच्या मध्ये फोटो काढायचा तुम्हाला मैदानात.
या सगळ्या गाड्या फाईन मारा रे, या सगळ्या गाड्या फाईन मारा, सगळ्यावर फाईन मारा, सगळ्यावरती, सगळ्यावरती मारा फाईन. तर सगळ्यावरती फाईन मारा, तर सगळ्यावरती फाईन मारा.
नाही ना, असं नसतं एवढं साहेब बरं का.
गणेश, असं नसतं म्हणजे तुम्ही एकदा इलिगली पार्किंग करताय तर आम्ही गाड्या काढा म्हणतो, तुम्ही आमची जबाबदारी पार्किंग करतो.
आता काढायला काढायचं का मला ते काय काढतोय ना.
मग ते काय करतं आमची उल्लंघन करायचं? तुम्ही सांगून करतो आमच्यावरती हे काय करतो आमचं उल्लंघन हा?
अहो पण रस्त्याच्या खालीच ना साहेब गाड्या.
मग कुठे गाड्या उभ्या आहे?
गाड्या रस्त्याच्या खालीच मैदानाला उभा राहिला नाही, एवढ्या गाड्या गोल मैदानाला.
तुमचं तुमचं कुठं पोलीस आहे आमच्यावाले, समोर पोलीस आहे आमच्यावाले, समोर समोर आमचे पोलीस ट्रॅफिक काढताय.
काय त्रास आहे आम्हाला माहिती
काय त्रास आहे तुम्हाला? काय त्रास आहे? कुठं त्रास आहे?
नाना नाना, हवालदारी जर सक्षम असेल ना तर ट्रॅफिक होणार नाही.
काय हवालदार सर्व सक्षम आहेत. आम्ही आमचे काम करतो, तुम्ही पार्किंग करू नका.
सक्षम नाही या या तुम्ही 9
तुम्ही तुमचे वाहन रोड पार्किंग करू नका, इथं ट्रॅफिक जाम होणार नाही.
ट्रॅफिक होण्याला कारण काय?
काय काय कारण ट्रॅफिक व्हायला?
ट्रॅफिक होणे, ट्रॅफिक साहेबच नाही ना.
काय कोण बोल साहेब नाहीये?
सांगा तुम्ही.
या चौकात
साहेब कुणीच नव्हतं इथं.
कोण बोललंय?
कुणीच नव्हतं इथं.
काय
इथं कुणीच नाही. सकाळपासून इथं कुणी नाही.
पूर्णपणे
नाही नव्हतं ना, फोन केला कंट्रोलला, कंट्रोलला फोन केला होता.
करतात
काय
तुम्ही नाही करता नियमाचं पालन करा.
काढल्यात नाना, नाना जास्त हे नका.
आम्हाला तुम्ही पालन केलं, नियमाचं पालन करा. सिग्नल लावा, आम्हाला काही अडचण नाहीये.
झाले झाले झाले.
तुम्ही टीटी गाडी लावता, टीटी गाडी लावता तुम्ही इथं.
ही लावा,
आता काय होते आम्ही काय म्हणजे तुम्ही लोक बोलले का
ए काढ रे ढेरे, जाऊ दे नाना.
हा पार्किंग तुम्ही उल्लंघन करायचं आणि आमच्या साईड तुम्ही इथं वा रे वा.
नाना मला काय हवालदार तुम्ही सक्षम ठेवा इथं, ट्रॅफिक होणार नाही.
आमचे माणसं सक्षम आहे, आमचे पोलीस सक्षम आहे, आम्ही ट्रॅफिक सक्षम आहोत, आम्ही चुकीचे नाही आहेत, आम्ही सक्षम आहोत ट्रॅफिक.
बस एवढंच करा, बस काही होणार नाही. बस झालं तुमच्या, बस बस
तुम्ही फक्त लिगली नियमाचे पार्किंग करा, तुमची वाहने पार्किंग करू नका फक्त बस.
बस झालं. तुम्ही म्हणता
तुम्ही सिंगल लाईन वाहने पार्किंग करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आमचे सर्व पोलीस सक्षम आहेत, ट्रॅफिक तुम्ही इथं गाड्या लावायच्या नाही उद्यापासून.
उद्यापासून महानगरपालिका आणि पोलीस रोज कंटिन्यू कारवाई होईल. जर आम्ही तुम्हाला सांगतोय तीन गाड्या लावून तुम्ही आमच्या उलट्या होतात विनाकारण, मग आम्ही काय चुकीचं बोललो का तुम्हाला बोलताना? आम्ही तुम्हाला काय बोललो का गाड्याच्या रस्त्यावरती पार्किंग करू नका? आम्ही काय तुम्हाला चुकीचं बोललो का पाठीमाग साहेब? आम्ही तुम्हाला चुकीचं काय बोललो का कारवाई करताना? आम्ही काय बोललो? आपण तीन तीन गाड्या पार्किंग करता, यात चुकलं का आमच्यावालं? यात काय चुकलं आमच्यावालं? तुम्ही बोलता इथं पोलीस सक्षम नाही, इथं का पोलीस सक्षम नाही आमच्यावाले?
आता आले तुम्ही.
पुन्हा तुम्ही तुमच्या ह्याच्याकडे बघा, इथं आमचे माणसं आहे ऑलरेडी.
साहेब, लगेच तुम्ही आले आम्हाला सांगितलं पण नाही, 10 मिनिटं पण सांगितलं नाही, 5 मिनिटात साहेब आले तर लगेच फोटो काढतात, लगेच तुम्ही.
हा, तुम्हाला सांगायची गरज नाहीये. तुमच्या माणसांची महानगरपालिका आयुक्त साहेबांनी दालनात मिटिंग सांगितलंय, तुमचं स्टँड टेम्पो अनलिगली आहे.
पण ते किती वर्ष झाले साहेब आमच्या इकडे उल्हासनगर मध्ये 30 वर्ष झाले आम्हाला इथे राहायला.
तुमच्या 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 सिंगल पार्किंगला तुमच्या ऐकून घ्या माझं वालं, तुमच्या सिंगल पार्किंगला आमचा काही विरोध नाहीये.
हा
तुम्ही चार चार गाड्या पार्किंग करा लाईनीमध्ये, कितपत योग्य आहे सांगा बरं मला. हे नियमात उल्लंघन आहे ना पार्किंगच्या? ती एक गाडी ही चौथी गाडी आहे का नाही आहे?
अहो साहेब, आम्ही स्वतः ट्रॉफिक पण काय हो आव्हाड साहेब,
तुमचे हे वाघ साहेब आहेत ना, याला तर मीटिंग तुम्हाला काय सांगितलंय? तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय सांगितलं? तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय सांगितलंय?
अहो, मीटिंगला
तुम्ही चार गाड्या तुम्ही पार्किंग करताय,
10 मिनिटं आम्ही आलो.
आव्हाड साहेब, आम्हीच होतो मीटिंगला.
आम्ही नव्हतो का?
मग तुम्ही जर चार गाड्या पार्किंग करताय चुकीचं आहे का नाही?
आम्ही अहो पण साहेब, तुम्हाला आतापर्यंत हिराघाट टेम्पो स्टँडवाल्यांचं सहकार्यच आहे.
तुमच्या आमचं बी सहकार्य आहे ना. तुम्ही जर चार गाड्या पार्किंग करताय चुकीचं आहे का नाही?
हा, आम्ही कधी ट्रॉफिक होऊनच देत नाही.
तुमच्या चार गाड्या पार्किंग चुकीचं आहे का नाही आहे सांगा बघ तुम्हाला.
ठीक आहे,
तुमच्या गाड्या पार्किंग चुकीचं आहे का नाही आहे?
ठीक आहे, ते मान्य करू आम्ही.
मग तुम्ही तुमची चूक मान्य करा ना.
ऐकून घ्या, आम्ही मान्य करू, पण तुम्ही सांगा हिराघाट टेम्पो स्टँडवाले
मग तुम्ही काय विनाकारण वाद घालता आमच्यासोबत? मग
या बाजूला रे बाबा, बाजूला या, उभे जाऊ दे.
तुम्ही सिंगल गाडी लावा, आमचं सहकार्य आहे. तुम्ही ती गाडी तीन गाडी तुम्ही लावताय, चुकीचं आहे का नाही आहे?
अहो साहेब, पण आमच्यामुळे ट्रॉफिक होत असेल तुम्ही सांगा ना.
ती लावा चुकीचं आहे का नाही? मग तुमच्या लोक काय बोलता आम्हाला?
आम्ही कुठे नाही बोलतोय, मग तुम्ही डायरेक्ट येऊन फोटो काढता.
मग आमचे सर्व पोलीस सक्षम आहेत, ट्रॅफिक करताय. समोर माझे 5 माणसं उभे समोर ट्रॅफिक काढायला. हा, असं काही बी सांगू नका, काही पण सांगू नका आम्हाला, काही पण बोलू नका. म्हणजे
सकाळपासून ट्रॉफिक
काही बी सांगू नका. हो हो हो, तुम्ही पहिले वाहतूक नियमाचं पालन करा, मग आम्ही तुम्हाला शिकवतो काय शिकायचं ते. तुम्ही पहिले पालन करा वाहतूक नियमाचं.
अहो शांतच बोलतोय साहेब. पण आमच्यासारखं हिराघाट सारखा पोलीस सहकार्य नाही करणार ट्रॉफिकवाल्यांना.
उद्यापासून स्टँडवर लिगली कारवाई होईल तुमची आहे ती कारवाई. इथं तुम्ही तुम्हाला ऐकून आम्ही सांगितलं, तुम्ही गाड्या लावायच्या नाही सांगितली कारवाई तुम्ही इथं गाड्या लावायच्या नाही उद्यापासून.
हिराघाट वाल्यांसारखा पोलीस सहकार्य नाही करणार ट्रॉफिकवाल्यांसाठी, एवढं पण सांगतो.
उद्यापासून महानगरपालिका आणि पोलीस रोज कंटिन्यू कारवाई होईल. तर आम्ही तुम्हाला सांगतोय तीन गाड्या लावून तुम्ही आमचे उलटे होत आहेत विनाकारण. मग आम्ही काय चुकीचं बोललो का तुम्हाला बोलताना? आम्ही तुम्हाला काय बोललो का गाडी रस्त्यावरती पार्किंग करू नका?
अहो, इथपर्यंत गाड्या लावायच्या आम्ही पहिले इथपर्यंत रस्ता, अहो इथपर्यंत गाड्या राहायच्या.
आम्ही काय तुम्हाला चुकीचं बोललो का पाठीमाग साहेब?
रस्ता, अहो ऐकून घ्या, रस्ता मोठा झाला, आम्ही ती सोडून दिलं, आतपर्यंत दाबतोय.
आम्ही तुम्हाला चुकीचं काय बोललो का कारवाई करताना? आम्ही काय बोललो? आपण तीन तीन गाड्या पार्किंग करतोय,
आता तुम्हाला ही बी लावू नका म्हणलं तर कसं काय करायचं?
यात काय चुकलं आमचं?
कुठली लावू नका म्हटलं तुम्हाला, ती लाईन लावायला नको म्हणले का?
तुम्ही बोलताय पोलीस सक्षम नाही, पोलीस सक्षम नाही आमच्यावाले.
काय तुम्ही महानगरपालिकेला लेटर द्या, तुम्हाला लिगली तुम्ही दिलेलं आम्हाला काय
पार्किंग इथं आमचे माणसं आहे ऑलरेडी
किती वेळा तरी आता एक महिना नाही झाला.
मग घ्या ना तुम्ही, आम्ही कशाला तुम्हाला विचारले हो?
अहो, आयुक्ताकडे जाऊन भेटून आलोय आम्ही, एक महिना नाही झालं.
हा, मग काय काय झालं? काय नाही मग काय नाही म्हणलं, मग आम्ही काय करणार त्याला?
काय काय नाही म्हणले ते. आता काय त्याला काय करायचं? कुणी काहीच म्हणले नाही. आयुक्त काय म्हणत नाही, काय काय म्हणते तुम्ही आले की आपल्याला
ही एक गाडी, ही एक गाडी, चौथी गाडी. हा कुठला नियम आहे? कुठला कायदा आहे हा? हा कुठला कायदा आहे सांगा तुम्ही आम्हाला. हा कुठला कायदा आहे?
साहेब, म्हणजे
नाही नाही नाही, जर तुम्ही टेम्पो लाईन तुम्ही करा ना, तुम्ही सिंगल पार्किंग करा ना.
आम्ही स्थानिक लोक नाही का इकडे? आम्ही स्थानिक लोक नाही का? आम्ही ते 25-30 वर्षापासून आम्ही ते राहत आहे.
अहो, तुम्ही सिंगल पार्किंग करा, आमचं काही अडचण नाहीये.
हो, 25-30 वर्षापासून आमच्या इथे स्टँड आहे.
सिंगल पार्किंगला तुमच्या सिंगल पार्किंगला तुमच्या ऐकून घ्या माझं वालं.
25-30 वर्ष झाले साहेब आमच्या इकडे उल्हासनगर मध्ये 30 वर्ष झाले आम्हाला इथे राहायला. हा
तुमच्या सिंगल पार्किंगला आमचा काही विरोध नाहीये. तुम्ही चार चार गाड्या पार्किंग करा लाईनीमध्ये, हे कितपत योग्य आहे सांगा बरं मला. हे पार्क कोणाचं हे नियमात उल्लंघन आहे ना पार्किंगच्या?
साहेब, रोडवर
ती एक गाडी, ही चौथी गाडी आहे का नाही आहे?
अहो साहेब, आम्ही स्वतः ट्रॉफिक पण काय काम होतं ना गरिबांना हिराघाटला मध्ये
तुमचे हे वाघ साहेब आहेत ना, याला तर मीटिंग मध्ये तुम्हाला काय सांगितलंय? तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय सांगितलं? तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय सांगितलंय? तुम्ही चार गाड्या तुम्ही पार्किंग करताय,
हो साहेब, 10 वेळेस आम्ही
मग तुम्ही जर चार गाड्या पार्किंग करताय, चुकीचं आहे का नाही?
आम्ही अहो पण साहेब, तुम्हाला आतापर्यंत हिराघाट टेम्पो स्टँडवाल्यांनी सहकार्यच आहे.
तुमच्या आमचं बी सहकार्य आहे ना. तुम्ही जर चार गाड्या पार्किंग करताय, चुकीचं आहे का नाही?
आम्ही कधी ट्रॉफिक होऊनच देत नाही.
तुमच्या चार गाड्या पार्किंग चुकीचं आहे का नाही आहे सांगा फक्त मला.
ठीक आहे,
तुमच्या गाड्या पार्किंग चुकीचं आहे का नाही आहे?
ठीक आहे, ते मान्य करू आम्ही.
मग तुम्ही तुमची चूक मान्य करा ना. मग तुम्ही काय विनाकारण वाद घालता आमच्यासोबत?
आम्ही मान्य करू, पण तुम्ही सांगा, हिराघाट टेम्पो स्टँड बद्दल कधी ट्रॉफिक होत नाही.
मग विषय तुम्ही सिंगल गाडी लावा, आमचं सहकार्य आहे. तुम्ही ती गाडी तीन गाडी तुम्ही लावताय, चुकीचं आहे का नाही आहे? तीन लाख चुकीचं आहे का नाही? मग तुमचे लोक काय बोलता आम्हाला?
आम्ही कुठे नाही बोलतोय, मग तुम्ही डायरेक्ट येऊन पूर्ण करतात ना.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.